आज एका व्ह्युअर्सने आपल्याली ओळख.
नाही, बेळगाव नाही, बायोटेकची के I टीची म्हणते.
हो, hello.
घ्या ना साईडला घ्या.
कसं काय? काय?
बापरे, विश्वास होत नाहीये मला, पण होता विश्वास की मी एक दिवस नक्की भेटन तुम्हाला.
नमस्कार. अरे वा वा वा.
खरंच खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
चालेल चालेल.
मी बघतो तुमचे व्हिडिओ आणि मला आवडतात पण, आणि खरंच खूप तुम्ही एकदम छान प्रकारे गाडी चालवता खरंच. एक शिकलं पाहिजे, सगळ्यांनी शिकलं पाहिजे तुमच्याकडून.
चालेल चालेल.
खूप छान वाटलं बरं का संतोष भाऊ.
चालेल, चला भेटू परत.
मला नंबर भेटेल तुमचा?
चालेल.
मी तुम्हाला त्रास नाही देणार, एक पण कॉल नाही करणार.
घ्या ना, एट एट डबल झिरो.
तुमचा डी पी जरी दिसला ना मला तरी पण ठीक आहे, मी त्रास नाही देणार तुम्हाला संतोष भाऊ.
चालेल चालेल, भेटूयात परत, काय प्रॉब्लेम.
तुमचं खूप म्हणजे एक आहे ना, ते खरंच खूप छान करता तुम्ही बरं का.
ठीक आहे सर. चालेल चालेल चालेल.
समजून घेता ना सगळ्यांना तुम्ही, खरंच खूप मला एकदम भारी वाटतं.
नाही, ते तर आपली जिंदगी ना साहेब.
तुमचा व्हिडिओ बघतो ना मी, मला असं वाटतं की अशी लोक खरंच खूप कमी आहे. सो सॉरी, माझा नंबर होता.
आलाय आलाय.
सो सॉरी संतोष भाऊ.
नाव काय म्हणलं सर तुमचं?
माझं नाव पूज्यशील. तुम्ही मला सर नका बोलू, मी तुमच्यापेक्षा खूप छोटा आहे.
अहो असं काही नसतं हो, सगळेजण सेम असतात लोक.
असं नका बोलू प्लीज. <laughs> खूप छान वाटलं.
चला भेटू परत.
जय शिवराय.
ओके, जय श्रीराम.
ओके ओके, येऊ मग.
चला ओके, भेटू सर परत.
भेटू आपण, मी फोन करतो.
अवश्य अवश्य.
नाहीतर मी पण सिग्नल नव्हतो पाळत, पण तुमच्यामुळे मी पाळायला लागलोय सिग्नल. आणि झेब्रा क्रॉसिंग तर की हे सगळं पुढंच डायरेक्ट.
नाही फरक फरक नाही पडत, पण लोकांना कळत नाही, ह्या छोट्याशा गोष्टी असतात.
हा, तेवढंच एक आहे, पण जाऊ दे, आपण आपलं करायचं, बाकीचं तुमचं पट्ट मला.
चाल ना, नाही आपल्याला तेच सांगायचं, जेवढं आपल्याला चुकायचं नसतं ना, पण चुकले जातो माहिती नसल्यामुळं, तेवढे आपले व्ह्युअर्स आपल्याला पाहिजेत, बाकीच्यांचं काही घेणं देणं नाहीये.
मी ॲग्री. तेच नाव संतोष. हा हा, खरंय की. पण लोक पण असले आहेत ना, एकदम क्रॅक आहेत.
आजचा व्हिडिओ, आजचा इम्पॅक्टिव्ह व्हिडिओ आहे आजचा.
<laughs> मला टाकताय का नाही व्हिडिओ मध्ये?
एम सी एल आ
मला टाकताय का व्हिडिओ मध्ये?
नाही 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 नाही, तो व्हिडिओ नाही, एम सी एचा.
हा,
परवाच्या दिवशी अरिजित सिंगचा कार्यक्रम झाला का, त्या दिवशीच्या ट्रॅफिक मधला थोडासा व्हिडिओ आहे की लोक कसे चुकीचे चालतात आणि चुकीचे वागतात, तर त्याच्यावरती एक बनवलाय मी.
ओके ओके. हा हा हा, खूपच चुकीचं वाटतं.
का तर मला फार इच्छा होती तिथला बनवायचा, तर मी बघत होतो की मॅच कधी असेल काय, तर त्या दिवशी मला एक योग आला की तिकडे जाण्याचा आणि राईड पण भेटले.
हो संतोष भाऊ. हा ना. हा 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 का?
मग मी तो व्हिडिओ आज काढून आता एडिटिंग केलाय, आता एडिटिंग करून टाकतो.
ओके ओके. नाही खरंच संतोष भाऊ खूप छान बरं का एकदम.
भेटूयात परत.
हो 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 सर, शंभर टक्के शंभर टक्के.
अ,
आता याच्यानंतर गाड्या चालू होतात, मग त्यांना इग्नोर केल्यासारखं केलं, पण खरं इग्नोर कशासाठी केलं?
मला तुमचं कार पण माहिती नव्हतं, म्हणलं कोणतं कार आहे संतोष भाऊचं काय माहिती.
अच्छा अच्छा.
हा, मी शोधतच होतो तुम्हाला, खूप दिवसांपासून शोधत होतो.
इथं मात्र मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, का तर त्यांची सुरक्षा धोक्यात येऊ शकते म्हणून. आणि असं कोणी भेटलं ना की खरंच आपल्या कामाची पावती आपल्याला भेटली असं वाटतं.